संस्था मर्यादित गडहिंग्लज पंचवार्षिक निवडणूक नारायण आबा पाटील सहकार पॅनल या नावानं आम्ही निवडणुकीला समोर जात आहोत. आदरणीय आमच्या नेत्या स्वातीताई कोरी यांच्या नेतृत्वाखाली पॅनल करत असतेवेळी सर्वसमावेशक सभासदांचं हित जोपासून स्वर्गीय नेते आमचे शिंदेसाहेब साहेबांच्या विचारानं ज्या होडगे महाशय या मोडगे होडगे तत्कालीन चेअरमन होडगेने त्या संस्थेला टाळा लावला आणि टाळा लावल्यानंतर आदरणीय शिंदेसाहेब आणि आदरणीय स्वातीताई कोरी यांनी संपूर्ण ते सील काढाय बँकेचं सील तोडणं काढणं देणी देणं आणि कर्जमुक्त करण्यापर्यंत संस्था ही वाटचाल आजपर्यंत चाललेली आहे. काही लोक बोलले जातात त्या संस्थेमध्ये ज्या वेळेला सांगतो निवडणुका हव्या होत्या किंवा त्यांना जे पाहिजे होतं, ज्यावेळेला कर्जाची देणी होडगेने आमाप असं र रचून ठेवलं होतं त्यावेळेला ते संस्था वाचवायला कोणी या ठिकाणी नेतृत्व आलं नाही, पलीकडचं नेतृत्व कोण आलं नाही, विरोधी बा विरोधी पॅनलमधले कोणी नेते ती संस्था वाचवण्यासाठी पुढं हातात हात घालायचा प्रयत्न आदरणीय स्वातीताई आणि आदरणीय शिंदेसाहेबांच्या बरोबर कोणी आलं नाही. मात्र शेतीपूरक असा ज्या पद्धतीनं संस्था असते ते वाचवण्यासाठी आदरणीय स्वातीताईंनी प्रयत्न केलेला आहे. काही लोकांचं मत असं आहे की लाभांश सभासदांना दिलं नाही. अरे मला असं या ठिकाणी त्या होडगे आणि संपूर्ण त्या पॅनलच्या लोकांना सांगावं लागेल की होडगे साहेब, तुम्ही त्या ठिकाणी कोंबडी नव्हे कोंबडीची पीस असेल, कोंडी कोंबडीचं अंडंसुद्धा शिल्लक तुम्ही ठेवला नाही आणि सभासदांना तुम्ही सभासदांचं एकंदरीत संस्था वाटोळ लावायचा तुम्ही प्रयत्न केलात. आज खऱ्या अर्थानं ती संस्थेला ऊर्जित अवस्था आल्यानंतर तुम्ही सभासदासमोर टाहो फोडून आपली भूमिका सांगायला लागलाय की लाभांश लाभांश आम्ही लाभांश शंभर टक्के आम्ही लाभांश देणार आहोत, त्यांना आम्ही काय असं पक्षी देणार आहोत, सवलत दरात अंडी देणार आहोत. ते देणं फक्त नारायण आबा सहकार पॅनल, जनता दल पुरस्कृत, जनता आणि भाजप पुरस्कृत ह्या पॅनलनंच कर पॅनलच करणार आहे आणि हे नेतृत्व स्वातीताई कोरीनच घडून आणणार आहे, एवढंच मला हे सांगणार आहे, सा सांगावंसं वाटेल. मी गडहिंग्लज तालुक्यातल्या तमाम सभासद बंधू आणि भगिनींना विनंती करतोय, ह्या खोट्या अशा आमिषाला बळी न पाडता जी संस्था जिथं जाईल तिथं खाऊ म्हणणारी जी अवलाद आहे, ज्या ठिकाणी ती संस्था मोडीत घालायचा घाट प्रयत्न केलेला आहे, संस्था इंचन इंच जमीन ज्यावेळेला स्वातीताई कोरीने वाचवायचा प्रयत्न केलेला आहे, आमच्या नेत्यांनी वाचवायचा प्रयत्न केलेला आहे. सभासद बंधूंना माझी विनंती आहे, कोणत्याही परिस्थितीत भूलथापांना बळी न पडता की येणाऱ्या अकरा अकरा जानेवारीला रविवारी सकाळी एम आर हायस्कूलच्या मैदानावर तुम्ही यावं आणि कोणत्याही परिस्थितीत नारळ हे चिन्ह, जिथं नारळ दिसेल त्या ठिकाणी तुम्ही शिक्का मारावं आणि प्रचंड मतानं सभासदांची दौ दौलत ही वाचवण्यासाठी, शेतकऱ्यांची दौलत ही वाचवण्यासाठी निश्चितपणे नारायण आबा पाटील सहकार पॅनलला तुम्ही मदत करावे, एवढंच मी आवर्जून तुम्हाला सांगतो. धन्यवाद. जय मा जय महाराष्ट्र, जय सहकार.